श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? हेल्दी आहात ना? हेल्दीच राहा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. हिवाळ्यामध्ये सर्वांगाला तिळाचं तेल किंवा खोबऱ्याच्या तेलाने मालिश करा, त्यामुळे त्वचा उलणार नाही. ओठांना गाईचं तूप किंवा ग्लिसरीन लावा, त्यामुळे ओठ फाटणार नाही, ओठातून रक्त येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी संक्रांतीच्या बद्दल माहिती सांगणार आहे. संक्रांतीचे काय फल आहे, संक्रांतीचा पुण्यकाल, तसेच या पर्वकालामध्ये कोणते दान करावे, संक्रांतीमध्ये कोणत्या गोष्टी वर्ज्य कराव्यात, संक्रांत कशावर बसली आहे, काय परिधान केले आहे, या सर्वांबद्दलची माहिती मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा